आहे की कलीला प्रारंभ झाला, एकच पाय शिल्लक आहे, तो म्हणजे दान. अन्नदान करणारे मंडळी तुम्हाला सांगतो, खूप धन्यवाद तुम्हाला. जी लोक अन्नदान करतायत, पंक्ती घालतायत ना, हे फुकट घालत नाही महाराज. त्यांचं मागच्या जन्मातलं काहीतरी पुण्य आहे, तेव्हा त्यांच्या हाताने हे दानधर्म घडतंय. का बरं? त्याचं उत्तर आहे की एक शीत दुसऱ्याच्या ताटामध्ये जर वाढला तर परमात्मा म्हणतो मी त्याच्या पुढच्या अनंत जन्माची व्यवस्था मी त्याच्या पुढच्या जन्मातली करून ठेवतो. येथे एक शीत दिदल्या अन्न कोटी कुळाचे होय उद्धरण. म्हणून अन्नदान लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता और डुबने को हा हा बरंच कळाले. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डुबने को अभिमान. संतांचं वाक्य आहे. अन्नदान कुणाच्याने घडत नाही. नाही तर काय काय कडे एवढी प्रॉपर्टी की जळता जळना, ते तिकडलं महाराष्ट्रातलं बरं, असं पलीकडचं लांब मोकळ्या पटांगणातलं घ्यायचं कशाला असं किती बी आहे, पण घडण्या माझं बोलण्याचा गैरसमज करून घेऊ नका. घडणं लक्षात घ्या, ज्यावेळेला हातातून एखादं कार्य घडतं, कुणाच्या नाही घडत नाही, कोणीतरी त्याला निमित्त लागतं. तसं अन्नदान घडण्यासाठी बी संपत्ती असली म्हणजे केवळ अन्नदान घडतं असं नाही, ते घडण्यासाठी पुण्यउदयाला यावं लागतं महाराज. मग काय काय लोक गरीब येतं, त्यांच्या घरामध्ये खायला नाही, पण सप्त्यातली पंगत आली ते काय म्हणतात माहिती आहे का, काही बी असू द्या बरं का गावकरी, काही बी असू द्या बरं का, आम्ही चटणी भाकर खाऊन राहू, पण तेवढी वारकऱ्याची पंगत, तेवढी पंगत आमच्या घरची बंद करू नका बरं का. लक्षात येते का? का म्हणते ते असं? त्याच्या घरी नाही काही, पण तरी सुद्धा त्याची इच्छा का होते अन्नदान करायची? त्याचं उत्तर आहे की त्याचं मागच्या जन्मातलं पुण्य सांगतं रे बाबा, अडचणी अडचणीच्या काळात सुद्धा धर्म सोडू नको, कारण तो पुढच्या सात जन्माची तयारी मी तुझ्यासाठी करून ठेवलेली आहे. एक एक रुपया करून तुम्ही सभा मंडप बांधला, एक एक रुपया तुमचा संसारातला एक एक रुपया इथं लागला. तसंच संसाराला किती बी कमवू द्या, कमीच पडतंय प्रत्येकाला. असं कोणी म्हणलंय का आतापर्यंत की आता आम्हाला बस झालं, पुढं नकोय रुपया म्हणून म्हणलंय का कोणी? म्हणत नाही. म्हणजे नाही का आहे, पण कमी पडतं. का पडतं? कारण ते एवढं आहे की त्याला किती महाराज ते भरतच नाही ते. पण त्यातल्या त्यात एक एक रुपया जमा केला आणि या मंडपाला लागला असेल तर मारुतीराया बसल्या बसल्या विचार करत असतील की तू मला सावली केलीस ना, तर मी तुला पुन्हा पुढच्या जन्मात सावलीची तयारी करून ठेवतो. लक्षात येते?
म्हणून अन्नदानासारखं पुण्य नाही. हे पुण्य कुणाच्या हाताने घडत नाही. कुंभमेळ्याला गेले का कुणी? अर्ध गाव जाऊन आलंय, अर्ध आता उद्या जाणार आहे वाटतं. तर कुंभमेळ्यामध्ये एकही भंडारा आपल्या लोकाचा नाही तिथं. नीट लक्ष करा, आपल्या माणसाचे भंडारे नाही तिथं. भंडारे कुणाचे आहेत महाराज? लाखो लोकांचे रोज अन्नदान चालू आहे. कुणाचे भंडारे तिथं माहिती आहे का? सगळे मारवाडी जगातले. आणि मारवाडी समाजाचे एक तत्व सांगतो तुम्हाला मी. मारवाडी समाज तुम्ही दुकानात जर गेलात आणि सगळे व्यापारीच बघा, ते एकही शेतकरी नाही. मारवाडी जगातला कोणता शेतकरी नाही. म्हणजे शेती वाईट आहे असं म्हणायचं नाही मला, समजून घ्या, ज्याच्या त्याचा व्यापार करण्याची पद्धत आहे. मारवाडी सगळे व्यापारी, कपडा दुकानदार मोठे मोठे जगातले तेच. याच्या पुढे सांगू का, शेअर मार्केट कळतंय का? शेअर मार्केट तुम्हाला कळत नसेल, ज्याला कळते त्याला. शेअर मार्केटमध्ये सगळ्यात मोठे म्युच्युअल फंड जे आहेत का नाही, ते सगळे मारवाडी लोकांचेच आहेत. मग एवढे श्रीमंत, गर्भश्रीमंत आहेत ते. पण तुम्ही जर दुकानात एखादी वस्तू घ्यायला गेलात, ती वस्तू जर एक रुपयाला असेल आणि तुम्ही जर म्हणलात की मला पंच्याहत्तर पैशाला द्या, पंचवीस पैसे चार आणे ते कमी कर, ते म्हणते बाबा हे माझा व्यापार आहे, मी चार आणे कमी करणार नाही. पण ज्यावेळेला त्याच्याकडे जा, भागवत आहे म्हणा फक्त नुसतं, त्याला काय म्हणायचंय, आमच्याकडे भागवत आहे. ते काय म्हणतं माहिती आहे का, किती लागल तेवढे लागू द्या, भागवत आहे म्हटलं तर कोट्यवधी रुपये खर्च करायची तयारी. का दुकानात चाराने कमी का करत नाही? तो माझा व्यापार आहे, माझं जगणं आहे त्याच्यावरती. पण दान धर्म ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला ते सगळं मनाने मोकळं दार करून देतं. कुंभमेळ्यामध्ये जी लोक आपले जाऊन खाऊन आले तर, माफ करा मला थोडं मोकळं बोललो मी, जे लोक जाऊन तिथं गंगेला आंघोळ करून भंडाऱ्यामध्ये खाऊन आले तर ते भंडारा त्यांनी जर अन्नदान केलं नसतं, काही लोक म्हणतात कशाला पंक्ती, कशाला काय करायचं, ते तर कशाला खायला, मग जर कशाला काय तर दुसऱ्याचं कशाला, एक उदार बरोबर आहे का नाही? जर त्यांनी भंडारा नसता ठेवला तर आज लाखो लोक काय खाल्ले असते मला सांगा तिथे गेलो. माझ्या बोलण्याचा उद्देश समजून घ्या तुम्ही. अन्नदान भंडारा लाखो रुपये येडेत का लोक पैसे खर्च करायला? त्यांच्याकडे जास्त झाले का? नाही, काहीतरी त्यापासून मिळतं म्हणून करायचं राहतं. शुकाचार्यानी धर्मराजाच्या यज्ञामध्ये एक भाताचा शीत खाल्ला होता. किती खाल्ला होता? झोपले सगळे. हा, किती शीत खाल्ला होता? एक शीत खाल्ला होता महाराज भाताचा, फक्त शुकाचार्याने एक शीत खाल्ला होता. एवढा मोठा यज्ञ होता. म्हणून अन्न दान हा एकच फक्त कलियुगामध्ये पर्याय आहे. मग वस्त्रदान असेल, नेत्रदान असेल, जे काही दानाचे प्रकार आहेत, भूमिदान असेल, जे असेल ते असेल, हे दान जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत धोका होणार नाही. कलीच्या समोर भगवान पृथ्वी माता रडत होती, बैल धर्म विचारत होता, मा क्यों रोते हो? कश्चिद भद्रे मामयमात्मनस्ते विच्छायासी म्लायते सन्मुखेन आलक्षलिंगो भवती मंतरादिन दूरे बंधुं शोचसि कंचनांब. हे मा, का रडतेस तू? तिने सांगितलं, म्हणले धर्म वाढला तर आनंद होईल, धर्म संपला तर मला आनंद होणार नाही. आणि मग त्यावेळेला कली त्या उरलेला एक पाय कापायला तयार झाला. त्यावेळेला परीक्षित राजाने काय केलं, त्याला सांगितलं, म्हणले एक काम कर, इथून निघून जा, माझ्या राज्यात राहू नको. त्याने पाय पकडले, स्पर्श झाला आणि सांगितलं, म्हणले मी जाऊ कुठं महाराज, तुम्ही सांगा. जा म्हटल्याच्या नंतर धर्म परीक्षित राजाने विचार केला, कुठं जायला सांगावं, कुठं जायला सांगावं. चार ठिकाणं दिली. एक, जिथे हिंसा होते ते ठिकाण कलीचं, जिथे व्यभिचार होतो ते ठिकाण कलीचं, जिथे दुसऱ्याला तकलीफ दिल्या जाते ते ते ठिकाण म्हणजे कलीचं, जिथं असत्य वचन होतं ते ठिकाण कलीचं, त्याच्यानंतर जिथे नशाबाजी केल्या जाते ते ठिकाण कलीचं. आणि शेवटला त्याने पाय धरले, सांगितलं महाराज एखादं तरी चांगलं ठिकाण द्या. त्याने सांगितलं जा, सोन्यामध्ये सोन्यामध्ये तुझं वास्तव्य राहील, सोन्यामध्ये. आणि आमच्या महिला मंडळीला सगळ्यात जास्त सोनंच आवडतं. काय आवडतं? सोनंच आवडतं. कली आहे बरं का त्याच्यामध्ये, सावध राहत जा. तुमच्याकडे असलेलं सगळं गोळा करून मला आणून द्या, कारण का त्यामध्ये कली आहे ना. जे कष्ट करून मिळवलेलं आहे त्याच्यामध्ये परमात्मा वास्तव्य करतो. परीक्षित राजाच्या डोक्यावरचा मुकुट सोन्याचा, त्यामध्ये.